नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील सातवं आमरण उपोषण करण्यासाठी मुंबईत धडकले आहेत. उद्यापासनं त्यांचं आमरण उपोषण सुरू होणार आहे. गेल्या वर्षी त्यांनी सहा आमरण उपोषण केली होती. एवढी आमरण उपोषण महात्मा गांधींनी देखील केली होती की नाही कल्पना नाही. अर्थात ज्याप्रमाणे महात्मा गांधींचं आमरण उपोषण दरवेळेला त्यांच्या अटी शर्ती मान्य होऊन त्यांनी सोडलं, तसंच मनोज जरांगेंच्याही अटी शर्ती मान्य झाल्यामुळे किंवा कोणीतरी कळकळीने आवाहन केल्यामुळे त्यांचं देखील आमरण उपोषण सहा वेळा मागे घ्यावं लागलं. म्हणजे पण यापूर्वीचं उपोषण आणि आत्ताचं उपोषण याच्यामध्ये काही फरक जाणवतोय का असा मी विचार करत होतो. कारण आज मी मुंबईला गेलो तर पूर्व द्रुतगती मार्गावर जिथे संजय राऊत आणि त्यांचे बंधू सुनील राऊत यांचा इलाखा सुरू होतो. इलाखा म्हणजे भांडूप, विक्रोळी हा जो भाग पूर्व द्रुतगती मार्गावर सगळीकडे जी अनधिकृत होर्डिंग लावलेली असतात ती मुख्यतः सुनील राऊत आणि संजय राऊत यांच्या नावाने लावलेली असतात. भांडूप, कांजूर, विक्रोळी हा सगळा भाग. तिथे आज जी होर्डिंग दिसली त्यात देवेंद्र फडणवीसांचा फोटो होता आणि त्याच्याखाली प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निरंजन डावखरे अशी नावं होती आणि त्यात लिहिलं होतं की जग शिव्या लक्षात ठेवत नाही, कर्तृत्व लक्षात ठेवतं. म्हणजे हा फरक जाणवण्यासारखा होता, कारण जेव्हा मनोज जरांगेंचं पहिलं आंदोलन सुरू होतं सप्टेंबर दोन हजार तेवीस, मला ती घटना चांगली आठवते, कारण तेव्हा मी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतर्फे एक यूट्यूबरसाठी वर्कशॉप आयोजित केलं होतं. मी, सुशील वगैरे सगळेजण तिकडे, आबा गोव्याला ते वर्कशॉप होतं आणि त्या वर्कशॉपच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळी ही घटना घडली होती, किंवा त्या दुपारी घटना घडली होती आणि तेव्हा फोनाफोनी झालेली मी बघितली होती. भाजपाच्या मराठा समाजाच्या आमदारांना फोन करून की तुम्ही याबाबत व्हिडिओ करून भूमिका घ्यावी, भूमिका मांडावी. का तर तो जो लाठीचार्ज झाला होता त्याच्यामध्ये थेट देवेंद्र फडणवीसांना, जे तेव्हाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते, त्यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. आणि भाजपा देखील तेव्हा काही तासांसाठी का होईना आमच्या डोळ्यासमोर पॅनिक मोडमध्ये किंवा फायर फायटिंग मोडमध्ये होती आणि किती आमदारांनी तेव्हा उत्साहाने व्हिडिओ केले होते कल्पना नाही.
पण त्या आंदोलनाने मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रात एक मोठा राजकीय ब्रँड बनण्याच्या दृष्टीने त्यांची वाटचाल सुरू झाली होती. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर जानेवारी दोन हजार चोवीस, मग त्याच्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीस, म्हणजे दोन उपोषणं झाली. मग सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये उपोषण केलं, मग डिसेंबरमध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये पुन्हा एकदा उपोषण झालं आणि आता आणखीन एक आमरण उपोषण सुरू होत आहे. अर्थात हे जे उपोषण आहे त्याच्याबाबत माननीय उच्च न्यायालयाने मेख मारून ठेवलेली आहे. त्यांनी मनोज जरांगेंना सांगितलेलं आहे, त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आझाद मैदानावर एकच दिवस उपोषण करू शकता. त्यापुढे जर त्यांना उपोषण, आंदोलन या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर त्या मुंबई बाहेर खारघर किंवा अन्यत्र त्या कराव्या लागतील. कारण एकतर आझाद मैदान किती उरलं आहे तेच हल्ली कळत नाही, कारण तिथे मेट्रोचं काम सुरू होतं, ते बहुतेक आता पूर्ण झालं असावं. पण मोठं आंदोलन करण्यासारखी ती जागा नाही आहे. गेले काही दिवस सातत्याने पाऊस इतका पडतोय, आज तर दिवसभर पाऊस पडतोय आणि त्यामुळे मैदानात सगळीकडे चिखल झाला आहे. आणि आझाद मैदानातून बरेचसे चाकरमानी म्हणा किंवा कर्मचारी म्हणा जे दक्षिण मुंबईत काम करतात ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला येतात, ते त्याच भागातून येतात आणि त्यामुळे तिथे संध्याकाळच्या वेळात प्रचंड गर्दी असते, ट्रॅफिक असतो आणि त्याच्यात जर अशा प्रकारचं आंदोलन आणि त्याला कल्पना नाही किती आलेत पण लाखो लोक येणार होते असं मी ऐकलं होतं. पाऊस पडतोय, गणपती आहेत, गणपती जे गिरणगाव आहे ते काही फार लांब नाही, आठ दहा किलोमीटर अंतरावर सगळं गिरणगाव तिथून सुरू होतं आणि त्यामुळे असं असताना लोकांना त्रास होऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून उच्च न्यायालयाने त्यांना अटी घालून दिलेल्या आहेत. मुंबई पोलिसांनी त्याहून एक वीस एकवीस अटी शर्ती जो नेहमीचा भाग असतो, विशेष काही नाही आहे, ते त्यांना घालून दिलेलं आहे. तर हे सगळ्याचं पालन करायचं तर हे आमरण उपोषण मुंबई बाहेरच बहुधा करावं लागेल, मुंबईत एक दिवस करता येईल. पण त्याच्यामुळे पुन्हा वाघयुद्ध, आता त्याला युद्ध म्हणणार नाही, जरांगे एकटेच बोलतायत, फडणवीस त्याला काही आरेला कार्य करत नाहीत, पण त्याच्यात त्यांनी फडणवीसांना थेट लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. आता या सगळ्या म्हणजे सप्टेंबर दोन हजार तेवीस ते आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस दोन वर्षाच्या कालखंडात नेमकं काय काय झालं ब्रँड जरांगे हा प्रज्वलित झाला, खूप मोठा झाला, सगळ्याच राजकीय पक्षांनी त्याचा धसका घेतला. त्याच्यातही खास करून शरद पवार आणि एकनाथ शिंदे यां यांचे प्रयत्न ते कशासाठी होते ते तुम्ही चांगलंच जाणता. पण जरांगेंचं आंदोलन शांत करण्यासाठी जे प्रयत्न तेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी केले आणि पॉवरफुल नेते शरद पवार यांनी केले, त्याची दखल सगळ्यांनीच तेव्हा घेतली होती. त्यांच्या हेतूबद्दलही शंका व्यक्त केली गेली होती आणि आताही बहुधा तसंच होताना दिसत आहे. अर्थात काहींना वाटतंय की या आंदोलनालाही थोडंसं काहीतरी राजकीय, गेल्या विधानसभा निवडणुकीत जे निकाल लागले ते जसे निकाल लागले त्याच्यामुळे स्वप्न साकारली नाहीत आणि त्याचा काही परिणाम या त्याचा काही कनेक्शन या आंदोलनाशी आहे का? पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात आणि भारतातही जेव्हा एखादी व्यक्ती आमरण उपोषणाला बसते तेव्हा लोक त्याच्याबद्दल लगेच एक सहवेदना दाखवतात, जागरूक होतात, त्याचा विषय काय आहे वगैरे हे समजून घेतात, त्यांना पाठिंबा देतात. कारण उगाच कोण स्वतः स्वतःला त्रास करून घेईल. आणि तशीच गोष्ट जरांगेंच्या बाबतीतही झाली. एरवी त्याच्यापूर्वी त्यांची काही फारशी महाराष्ट्राला ओळख नव्हती, पण या एका आंदोलनामुळे आणि त्या आंदोलनातल्या लाठीचार्जमुळे त्यांची दखल संपूर्ण देशाला घ्यावी लागली. पण जेव्हा तुम्ही तेच ते अस्त्र पुन्हा पुन्हा उगारता आणि त्याचा वापर करत नाही तेव्हा ते अस्त्र, ते शस्त्र बोथट होत जातं. तीच गोष्ट मराठा आंदोलनाच्या बाबतीत झाली. एकीकडे मनोज जरांगे यांची वारंवार उपोषणं, दुसरीकडे मनोज जरांगेमुळे ओबीसी समाज जो अनेक जातींमध्ये विभागला गेलेला आहे तो बऱ्यापैकी कन्सॉलिडेट झाला, त्यालाही नेतृत्व मिळालं. मग मनोज जरांगे विरुद्ध गणेश हाके, आताही पुन्हा ओबीसी समाजाचं काहीतरी नागपूरमध्ये आंदोलन आहे. पण हा जो मुद्दा आहे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा आणि त्याची सुरुवात जी आहे ती जुन्या मराठवाड्यात, जो निजाम इलाख्याचा भाग असताना तेव्हा अनेक मराठा, कुणबी मराठ्यांची ओळख ही ओबीसीमध्ये तेव्हा केली गेली होती. मराठा समाजाची तेव्हा नोंदणी ओबीसीमध्ये केली गेली होती. मग त्या लोकांना आणि मग त्या लोकांनंतर सगळ्याच मराठ्यांना ओबीसी म्हणून मान्यता द्यावी याच्यासाठी मनोज जरांगे आंदोलन करत होते. ओबीसी समाजाला जेव्हा जाणवलं की यामुळे आपलं आरक्षण धोक्यात येऊ शकेल किंवा आपल्या आरक्षणावर प्रभाव पडू शकेल तेव्हा ते एकत्र झाले. याचा परिणाम असा झाला की विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे एकीकडे ओबीसी कन्सॉलिडेशन झालं, देवेंद्र फडणवीस हे अप्रत्यक्षपणे ओबीसी समाजाचे सगळ्यात मोठे नेते बनले जरी ते ब्राह्मण असले तरी. दुसरीकडे मनोज जरांगेंचं आंदोलन आणि त्याच्यातला व्यक्तिगत फडणवीस द्वेष, फडणवीसांना लक्ष्य करणं याच्यामुळे अनेक मराठा समाजातल्याही अनेक लोकांनी जरांगेंच्या राजकीय मतानुसार मतदान केलं नाही. जी गोष्ट आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, विधानसभेचे निकाल, त्याला भाजपाला मिळालेलं यश, त्याच्या देवेंद्र फडणवीसांना मिळालेलं यश, त्यातनं जरांगे फॅक्टरचा फारसा काही परिणाम महाराष्ट्रावर झाला नाही. पण कदाचित जरांगेंना पुढे करणाऱ्या राजकीय नेत्यांना कदाचित वाटत असेल की तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा लाडकी बहीण वगैरे या सगळ्याचा प्रभाव पडला होता. आता पुन्हा जर हे झालं तर आत्ता राज्यात जो काही सरकारविरुद्ध असलेला असंतोष आहे, तक्रारी आहेत, ते पुन्हा एकदा याच्यातनं उफाळून येऊ शकेल. आणि असं जर करायचं तर मुंबईपेक्षा जास्त चांगली जागा कोणती, कारण त्याची पुन्हा तुलना होणार. गेल्या वर्षी म्हणजे जेव्हा आंदोलन केलं होतं तेव्हा एकनाथ शिंदेंनी मुंबईतलं आंदोलन कशा प्रकारे थोपवलं होतं आणि आता देवेंद्र फडणवीस काय करणार. पण मला वाटत नाही की या एकूणच या सीझननी, आंदोलनाच्या या सीझनमध्ये फारसं काही बाहेर पडू शकेल. जसे म्हटलं की पाऊस एवढा आहे, लोक गणपतीमध्ये गणपती साजरे करतायत, ते साजरे करत असताना उगाच राजकीय व्यव कुठला तरी विषय पुढे चालवून किंवा त्यांना वेठीस धरून काही आंदोलन झालं तर ते लोकांना आवडणार नाही. आणि दुसरीकडे ओबीसी समाजही कन्सॉलिडेट झाल्यामुळे कुठल्याही सरकारला याच्यामध्ये काही करायचं नाही आहे. सरकार म्हणेल न्यायालयाला ठरवू दे, न्यायालयाला काही घाई नाही आहे. आणि त्यामुळे मला वाटत नाही की या आंदोलनाचा काही फारसा परिणाम आत्ता होईल. मुद्दा असा आहे की या आंदोलनामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकांमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुन्हा गेल्या वर्षी झालं तसं कन्सॉलिडेशन होऊ शकेल का का या वेळेला हे आंदोलन पूर्णतः निष्प्रभ होईल. म्हणून म्हटलं की मनोज जरांगेंचं आंदोलन विझणार का भिजणार, एकतर त्यातला सगळा चार्म निघून जाईल, एकतर त्यातले सगळ्याची ताकद आहे ती निघून जाईल, किंवा मग पाऊस आणि गणपतीमुळे जेवढी चर्चा आंदोलनाची होईल व्हायला हवी तेवढी ती होणार नाही. आणि मग कदाचित हिवाळ्यामध्ये मनोज जरांगे पुन्हा एकदा आणखीन एका आमरण उपोषणाची घोषणा करतील, हीच शक्यता सगळ्यात जास्त आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.